दगडालाही पाझर फुटतो दोन तुकडे झाल्यावर, माणसासारखा माणूस तू परी पाहतही नाहीस मला मी तुला पाहिल्यावर. रांजण भरले घागरीने, रांजण भरले घागरीने, वाहिले मी सरण डोईवर. सरण म्हणजे लाकूड. पण किती कठोर असशील तू, पण किती कठोर असशील तू, नाहीच वळलास कधी मी मागे वळून पाहिल्यावर, नाहीच वळलास कधी मी मागे वळून पाहिल्यावर. घनदाट अरण्ये वणव्यात जळून गेली, घनदाट अरण्ये वणव्यात जळून गेली, राहिली ना कोणाची स्मृती आजवर. घनदाट अरण्ये वणव्यात जळून गेली, राहिली ना कोणाची स्मृती आजवर. परी एकदा पाहशील जर तू मला फाटल्यावर, दिसेल तुला तुझीच मूर्ती माझ्या हृदयावर, दिसेल तुला तुझीच मूर्ती माझ्या हृदयावर.